आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुधकर यांचा बदला आज मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. मग ते मैदान कोणतं? तर आज मौजे पडळ पडळकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतं आहे आणि याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अ, बदला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर बदलाचा गट क्रमांक कोणता? तर बदला आपल्याला गट क्रमांक दहा, तास क्रमांक पाचवरती शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बदला आज गोलाला मानकरी होईल का? कमेंट करून नक्की सांगा. बदलाला या गटासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच अ, या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. अ, बदला येणार म्हटल्यावर विठ्ठल नाना येणार का? तर विठ्ठल नाना सुद्धा या मैदानात आपल्याला अ, दिसू शकतात अ, बदलाच्या गाडीवरती. आपण विठ्ठल नाना नसतील तर मुश्रीफ ड्रायव्हर बुधकर हे आपल्याला बदलाच्या गाडीवरती शंभर टक्के दिसतील. चालतं, मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.